कल्याण जवळील बल्ल्यानी गावात मुंबई वडोदरा जेएनपीटी महामार्गाचं काम सुरू आहे. या कामादरम्यान अंडरपास मोऱ्या बनवण्याचं काम सुरू आहे. या मोरीजवळ खोदण्यात आलेल्या खड्ड्यात साचलेल्या सांडपाण्यात तीन वर्षीय मुलीचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सकाळी अकरा वाजता घडली आहे. या मुलीचं नाव रेहमुनिसा रियाज शहा असं आहे. या घटनेमुळे मुंबई वडोदरा जेएनपीटी महामार्गाच्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप मयत मुलीच्या कुटुंबियांनी केलाय. आपल्या तीन वर्षाच्या मुलीचे मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्यासह मयत मुलीच्या कुटुंबियांनी केली आहे. या घटनेमुळे ठेकेदारकडून किती निष्काळजीपणा केला जातोय आणि तो कसा जीवघेणा ठरतो ही बाब उघडकीस आली आहे.
यहाँ पर ये घटना नौ बजे दस बजे मेरे घर पे आए, दो घंटे से बच्ची डूब के पड़ी थी. जब ऊपर आई है वो पानी से फूल कर, तो मेरे घर पे भागते हुए आए, क्योंकि बीस फरवरी को मैंने एक वीडियो बनाई थी यहाँ की और काम रुकाई थी, लेकिन ये लोग ने काम रुकाए, यहाँ पर नो एंट्री गेट भी नहीं लगाए. और उनको मैंने ये भी बोली यहाँ पर दो बच्चे गिरे हैं पहले से, जिनके सर में टाके लगे, आप आके इस पर नो एंट्री गेट लगा दीजिए या फिर ये पानी बाहर निकाल दीजिए, यहाँ का रास्ता क्लियर करो, फिर आप अंडरग्राउंड रास्ता बना लो वहाँ से. लेकिन ये लोग ने मेरा सुने नहीं, हंस के चले गए. ऊपर कार थी, कार में बैठ के गए और मेरे को बोले चार बजे आके मैं नो एंट्री गेट लगाऊंगा. वो आए नहीं. मैं एक हफ्ते से इंतज़ार कर रही हूँ उनका, वो आए नहीं. आज ये घटना हुई, आज बच्ची की जान चले गई. वो मेहमान आए थे, उरूस है यहाँ का, संदल है सत्ताईस तारीख का, तो वो घूमने के लिए आए थे, लेकिन घूमने के चक्कर में बच्ची बाहर खेलने आई और पानी में गिर गई. आज इतनी बड़ी घटना का कौन जिम्मेदार है? वही लोग हैं ना. उनको जब मैं बोली थी कि वो बच्चों को कुछ होगा, उनके जान को कुछ खतरा है तो तुम देंगे, तो बोले ये तुम्हारे सुकून के वास्ते बना रहे, तुम्हारी सुविधा के लिए बना रहे. ये दस साल की सुविधा और ये बच्चों की जान जाना. दो दूसरी घटना है सर यहाँ पर, ये दूसरी, पहले सात साल का लड़का यहाँ पर डूब के मरा, ये तीन साल की बच्ची यहाँ पर डूब के मरी, चार बच्चे वैसे ही गिर के पड़े, तीन टाके लगे, हाथ को जख्मा. अभी किसको सुनाना? अभी मेरी यही गुजारिश है पुलिस प्रशासन से कि हमको बच्चे को हक दे, इंसाफ दे. और हमारे पाटिल सर का मैं तहे दिल से शुक्र अदा करती हूँ, एक कॉल पर हमारे यहाँ पर आके हमारी ये परेशानी को सुने.
आज आपल्या या बल्ल्यानी गावामध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. इथे नॅशनल हायवेचं काम चालू आहे, जो बडोदा जे एन पी टी. या लोकांचा नेहमीच इथं हलगर्जीपणा दिसलेली आहे. आताच इथे स्थानिक लोकांनी यांना दोन तीन दिवसापूर्वीच सांगितलं होतं की इथे तुम्ही हा खड्डा खोदू नका आणि अजून एक खड्डा त्यांनी साईडला खोदला होता आणि ह्या खड्ड्यामध्ये पडूनसुद्धा एक दोन मुलं पडली, त्यांना तीन टाके लागले, परंतु ही त्यांची हलगर्जीपणा आहे. आज आपण बघतो आमच्या गावामध्ये इथे उरूस आहे, या उरुसाला मीरा रोडवरून इथे पाहुणे आले होते आणि त्यांची एक मुलगी आहे, ती मुलगी आज या खड्ड्यामध्ये पडली आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये माझी एकच विनंती आहे प्रशासनाला, येथील स्थानिक पोलीस प्रशासनाला, की जो कोणी ठेकेदार आहे आणि जे कोणी नॅशनल हायवेवाले जे अधिकारी आहेत, जे इथे काही दोषी असतील याच्यामध्ये, त्यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण इथे आपण बघता आता हा खड्डा आहे, इथे बॅरिकेड्स लावणे जरुरी आहे, परंतु अशी कोणत्याही प्रकारची सुविधा त्यांनी इथे केलेली नाही. आणि ही दुर्घटना अशा होतील असा मला पहिलेही प्राथमिक अंदाज होता आणि आज ती दुर्घटना इथे घडलेली आहे.
घटनास्थळी भेट दिलेली आहे आम्ही. याच्यावरती आता घटनास्थळ पंचनामा करून चौकशी करतोय. चौकशी करून त्यानुसार जी काय कायदेशीर कारवाई ती पूर्ण करून घेतोय.
घटना काय सर? घटना काय?
मुलगी बुडालेली आहे इथे. हां, तर ते आता आम्ही बॉडी घेतली, पंचनामा केलेला आहे, आता हॉस्पिटलला घेऊन चाललो.